श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना पवित्र श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा हा पवित्र श्रावण महिना खूप चांगला जावो, खूप चांगल्या प्रकारे पार पडो आणि तुम्ही शिवभक्तिलीन होऊन जावो अशी माझी सदिच्छा आहे. चला आता कथा सुरू करूया. श्रावण महिन्याच्या व्रताचे नियम पुढील प्रमाणे आहेत. यावेळी आपला जो श्रावण महिना आहे तो 25 जुलै शुक्रवारपासून ते 23 ऑगस्ट शनिवारपर्यंत राहणार आहे. आता या श्रावण महिन्यात एक व्रत किंवा उपवास करायचा आहे. कसा करायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उपवासाची सुरुवात कशी करावी? सर्वात आधी जेव्हा तुम्ही श्रावण महिन्याची सुरुवात करता तेव्हा तो 25 जुलै शुक्रवारपासून सुरू होतो. पण जर तुम्हाला या महिन्याच्या व्रताची सुरुवात करायची असेल तर आदल्या दिवशी म्हणजे 24 जुलै गुरुवार अमावस्येपासून ती करावी लागते. अमावस्येच्या दिवशी शक्य असल्यास उपवास करावा किंवा करायला हवा. एक वेळ तुम्ही भोजन करा आणि एक वेळ फलाहार करा. सात्विक भोजन करून किंवा त्या दिवशीही तुम्ही उपवास करा आणि मग रात्री भूमिशयन ब्रह्मचर्याचे पालन वगैरे करा आणि हळूहळू दुसऱ्या दिवसापासून सुरुवात करा. यामागे वैज्ञानिक कारणेही आहेत. समजा आज तुम्ही 100च्या वेगाने जात असाल आणि अचानक ब्रेक मारून तुम्हाला 10च्या वेगाने जायचे असेल तर अपघात होतो की नाही? तसेच हे आपले वैज्ञानिक कारण आहे. जेव्हा तुम्हाला 25 जुलैपासून म्हणजे आदल्या दिवसापासून उपवास करायचा आहे तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत हेच विचार करून खात राहिलात की उद्या उपवास आहे, काही खायला मिळणार नाही, म्हणून आत्ताच चांगले खाऊन घेऊ, तर दुसऱ्या दिवशी अचानक तुम्ही उपाशी राहिलात तर आपल्या शरीराला अनेक प्रकारची अडचणी येतात, आजार होतात आणि त्याचे साईड इफेक्ट होतात. त्यामुळे शरीराला हळूहळू त्यासाठी सवय लागावी म्हणून आदल्या दिवशी उपवासाची सुरुवात होते. मूळ गोष्ट अशी आहे की आपला हा श्रावण महिना जो सुरू होतो तो तुम्हाला अमावस्या 24 जुलैपासून सुरू करायचा आहे. श्रावण महिन्यात उपवासाचे विविध प्रकार आहेत. कोणते आहेत ते पुढील प्रमाणे आहेत, ते मी तुम्हाला सांगते. आता संपूर्ण श्रावण महिना तुम्ही कसा कराल त्याचे काही प्रकार आहेत, तेही तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. दूध आणि पाणी. काही लोक असे म्हणतात असतात, ज्यांची इच्छा असते ते फक्त दूध आणि पाणी पिऊन संपूर्ण महिना करू शकतात. हा एक प्रकार आहे. फलहार दुसरा प्रकार आहे आणि संपूर्ण महिना फक्त फळे खाऊनही तुम्ही हा श्रावण महिना धरू शकतात. तर आपल्या आपल्या तब्येतीच्या नुसार किंवा आपल्या आपल्या ह्याच्यानुसार आपण हा महिना धरणार आहोत. तर कंदमुळे तिसरा प्रकार आहे की संपूर्ण महिन्यात फक्त कंदमुळे. आता बऱ्याच लोकांना असे वाटते की या महिन्यात कंदमुळे खाऊ नयेत, पण तुम्ही चातुर्मासाच्या महात्म्यात स्कंदपुराणात जाल तर तुम्हाला कळेल की फक्त कंदमुळे म्हणजे फक्त कंदमुळे, दुसरे काहीही खायचे नाही. अशा प्रकारेही तुम्ही संपूर्ण महिना उपवास करू शकता. एक वेळ फलाहार भोजन एक वेळ. चौथा प्रकार आहे की तुम्ही एक वेळ फक्त फळांचा आहार करा आणि एक वेळ फक्त भोजन करा, पण भोजनात शक्यतो अक्षत तांदळाचा वापर करू नये. अशा प्रकारे ही तुम्ही श्रावण महिना धरू शकतात किंवा करू शकतात. नतभोजी म्हणजे फराळ. पाचवा प्रकार आहे की जर तुम्ही कदाचित शरीर, देश, काळ या वेळेनुसार उपाशी राहू शकत नसाल तर नक्तभोजी. नक्तभोजी म्हणजे संपूर्ण महिना तुम्ही बटाटे, साबुदाणा, वरई, राजगिरा हे जे सर्व आपण उपवासाच्या दिवशी खातो ना, याला फक्त नक्तभोजी म्हणतात. म्हणजे धान्य खायचे नाही, पण या इतर गोष्टी खाऊ शकतात. अशा प्रकारेही तुम्ही संपूर्ण श्रावण महिना करू शकतात. म्हणण्याचा अर्थ असा आहे की जे काही कराल ते योग्य प्रकारे करा. जर होत नसेल तर अजिबात करू नका, उगाच पापाच्या जाळ्यात अडकूही नका. श्रावण महिन्याचे विशेष नियम आहेत ते पुढील प्रमाणे आहेत. आता ही झाली व्रतोपासनाची गोष्ट, व्रतोपासाची गोष्ट. तर आता याचे विशेष नियम आहेत, काय आहेत? हो, अजून एक प्रकार सांगते. श्रावण वर्जये शाकम म्हणजे श्रावण महिन्यात तुम्ही भाजीपाला खाऊ नये. तुम्हाला कडधान्य किंवा दुसरे काही खायचे असेल तर खा, कंदमुळे खा. कंदमुळांचा समावेश भाजीत केला जात नाही, त्यामुळे कंदमुळे खाऊ शकता. दुसरे धान्य खाऊ शकता, पण श्रावणे वर्जये शाकम म्हणजे भाज्यांचा त्याग करा आणि मग श्रावण महिना करा, तरीही चालेल. आता पुढे काही दुसरे नियम आहेत. जेव्हा तुम्ही श्रावण महिना करणार असाल तेव्हा सर्वात आधी केस कापू नयेत, हेही तुम्हाला पाळायला हवे. दुसऱ्या क्रमांकावर दाढी करू नये, तिसऱ्या क्रमांकावर नखे कापू नयेत आणि चौथ्या क्रमांकावर भूमिशयन करावे म्हणजे जमिनीवर झोपावे. पाचव्या क्रमांकावर ब्रह्मचर्याचे पालन करावे, हेही तुम्हाला जरूर करायचे आहे. सहाव्या क्रमांकावर जेवढे शक्य होईल तेवढे मौन करायचे आहे, मौन राखायचे आहे. जास्त काही बोलण्याचा प्रयत्न करू नका, ते यामध्ये बसणार नाही. सातव्या क्रमांकावर आहे जेवढे शक्य होईल तेवढे मनात भगवान श्री शिवजींचे स्मरण करा. आठव्या क्रमांकावर अवश्य शक्यतोवर भगवंताचा अभिषेक, मंत्र जप, स्तुती, स्तोत्र पाठ महिना संपूर्ण महिनाभर एक नियम घ्यायलाच पाहिजे की मी हा एक मंत्र, एक स्तोत्र, हा एक पाठ शिवजींचा प्रसन्न करण्यासाठी करीन, ते करावे. नवव्या क्रमांकावर साधू, संत, गोमाता, योग्य ब्राह्मण, विद्वान यांची कधीही निंदा करू नये किंवा त्यांच्याविषयी काहीही बोलू नये किंवा कोणाचीही निंदा करू नये, करायचीच नाही. तर या सर्व नियमांचे पालन करायला हवे आणि या सर्व नियमांचे पालन करून संपूर्ण महिना जर तुम्ही नियमाने वागलात तर निसर्गही तो नमतो, तुम्हाला भगवान शिवजींची कृपा मिळते म्हणजे मिळते. यासोबतच दुसऱ्या नियमानुसार असे आहे की तुम्ही फूल नाही तर फुलाची पाकळी या न्यायाने तुमच्या परिस्थितीनुसार संपूर्ण महिन्यात कोणत्याही गरिबाला दान करा. अन्नदान करा, छत्री दान करा, चप्पल दान करा, वस्त्राचे दान करा. तुमची जशी स्थिती आहे, तुम्ही जे करू शकता, जशी शक्ती आहे, शक्ती असेल त्याचप्रमाणे तुम्ही दान करू शकतात. शिवपूजेचे काही विशेष नियम आहेत, ते पुढील प्रमाणे आहेत. याशिवाय विशेष रूपाने जेव्हा शिवपूजा किंवा शिव अभिषेक करतो तेव्हा भगवान शिवजींवर फळांचा अभिषेक करावा, गंगाजलाने अभिषेक करावा, दर्भाच्या पाण्याने म्हणजे कुशाच्या पाण्याने अभिषेक करावा. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे भगवंताचा अभिषेक करायलाच हवा. भगवंताला सुगंधी फुले वगैरे अर्पण करावी. भगवंताला प्रिय वस्तूंचा भोग लावावा. भगवंतासमोर दिवा प्रज्वलित करावा, दीपदान करावे, धूप अर्पण करावा. हे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे श्रावण महिन्याचे नियम आहेत. श्रावण महिन्याचे महत्त्व हे पुढील प्रमाणे असणार आहे. दुसरे म्हणजे श्रावण श्रवणम. श्रावण महिन्यात श्रवण जास्त करावे. कशाचे श्रवण करावे? ते भगवंताच्या कथांचे, संतसंगांचे, भगवंताच्या कीर्तनाचे आणि अशा लोकांना चांगला सत्संग करावा जे खरोखर शास्त्राने ज्ञाते आहेत अशा लोकांना सत्संग करावा. ज्यांच्या ज्यांच्या मनात आणि हृदयात भगवंत वास करतात आणि जे आपल्यालाही चांगला सत्संग किंवा चांगला मार्ग दाखवतात. श्रावणे श्रवणम, श्रावणा महिन्यात व्रत, जपतप, कथा, अर्चन वगैरे करावे वगैरे आहेत. हे सर्व केल्याने अधिकस्य अधिकम फलम, अधिकातून अधिक पुण्यफळाची प्राप्ती होते आणि श्रावण महिन्याचे जे व्हायब्रेशन असतात ना ते आपल्याला जाणवतात, काही सांगायची गरज नाही. तुम्हालाही माहीत आहे की श्रावण महिना येतो तेव्हा आपले जे वातावरण आहे ना ते भक्तिमय होते. संपूर्ण हवा वाऱ्याचे वातावरणाची ऊर्जाच बदलून टाकते आपोआप आपोआपच. इतके महत्त्व आहे याचे. म्हणण्याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही श्रावण महिन्यात उपवास कराल तर योग्य प्रकार असा करा.
जेव्हा श्रावण महिन्याचे उद्यापन वगैरे येईल तेव्हा तुम्ही तुम्हाला नक्कीच त्याबद्दल सांगेल. पण आज मी थोडक्यात श्रावण महिन्याचे महत्त्व सांगितले. श्रावण व्रताचे फल. आता याचे फळ काय? तर श्रावणात जो कोणी मनुष्य उपवास, व्रत, जप, स्तोत्र, अनुष्ठान, दान, धर्म वगैरे करतो तो साक्षात रुद्रलोकात, शिवलोकात जातो. जर कोणी विशेष रूपाने काही अनुष्ठान करत असेल तर शिवजी स्वतः त्याचे दुःख, दारिद्र्य या सर्वांचे निवारण करतात. फळाची गोष्ट सोडा, आपण कर्म करूया, कारण कर्माची गती न्यारी आहे, त्यातून कोणीही सुटत नाही. हा जन्म, पहिला जन्म, येणारे वर्ष किंवा मागचे वर्ष किंवा काहीही असो, आपण हे शुद्ध कर्म करू, शुभकथा किंवा व्रत, शिवभक्ती वगैरे करू, त्याचे फळ मिळणारच आहे. खूप लवकर नवीन विषय आणि व्हिडिओसह भेटू. तोपर्यंत याविषयी तुम्हाला काही इतर प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. ओम गणेश हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम नमः शिवाय. तुमचा दिवस आनंदमय जावो.